नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आपल्याला आपलं शरीर चांगलं ठेवण्यासाठी, निरोगी ठेवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे व्यायाम करायचे. जे जमत नाही तर ते सुद्धा करा, पण शरीर ही मजबूत निरोगी ठेवण्यासाठी व्यायाम करा. मी तुम्हाला दोन आयटम दाखवणार आहे, दोन प्रकार. त्या प्रकारामध्ये नेमकं काय आपल्या शरीराला त्रास होतो आणि मजबूत काय होतं. हे एक पार्ट मजबूत होतो, हे एक पार्ट मजबूत होतो आणि आपली ही छातीच्या जी शिरा आहे या शिरामधलं रक्त सतत सळसळीत राहतं. असा एक आयटम मी तुमच्या पुढं करून दाखवणार आहे. रेग्युलर तुम्ही सुद्धा करा अशी माझी विनंती आहे. ही आहे.
हेमामालिनी यांनी क्रांती, नजदीक, सत्ते पे सत्ता, रजिया सुलतान, एक वेल पहेली, अंधा कानून, अली बाबा और 40 चोर.
हे लोक जिममध्ये करतात, पण मी लाकडाला बांधतोय, झाडाला बांधतोय. खोऱ्या टिकाव, आपलं शरीर आपटून झपटून घ्यायचं, शरीरातलं रक्त सळसळीत ठेवायचं, हे करायचं. तुम्ही सुद्धा करा. असं कुठल्याही झाडाला बांधा, जिममध्ये जायची काय गरज नाही. 8-8 आणि 10-10 हजार रुपयाला लोकाला द्यायची. घरी करा, गावरान करा, शेतात करा, ऊसाच्या कडेला करा, बांधेला करा, झाडाला लोंबकळा, जसं करायचं तसं करा, पण शरीर चांगलं ठेवा. आता बघा, ही छातीच्या शिरा कशा चांगल्या होत्यात, अशा पद्धतीने करा. हे 50-50, हे 50 करा, एक टप्प्यात 50, दुसऱ्या टप्प्यात 50 आणि अशा 50-50 केल्यावर आपल्या काकेचा भाग, खांद्याचा भाग एकदम मजबूत होतो, शरीर चांगलं राहतंय आणि आपलं शरीर मजबूत म्हणजे आपलं शरीर चांगलं, निरोगी शरीर. डॉक्टरची भरतीच करायची नाही, अशी माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे. करा असं चांगल्या पद्धतीने. हे असे 50 आयटम करा, 50-50 काउंट करा. बघा, ही एक प्रकार हे दाखवतो आणि दुसरा हे करा. आपल्याला कसं सिस्टमॅटिक करायचं आहे ते काय सुद्धा करू नका. आपलं शरीर जशा पद्धतीनं मजबूत होईल तसं करा. हे 50-50चे टप्पे करायचे. हे टप्पे या हातानं 100 करा, 50-50चे 2 आणि इकडच्या हातानं 50-50चे 2. अशा पद्धतीनं शरीर सारखं हललं पाहिजे आणि शरीरामधून घाम आला पाहिजे. रेग्युलर हे 50-50चे करा, इकडले 50, इकडले 50, अशा पद्धतीनं करा. रेग्युलर 50. हे सुद्धा करा, वाटलं असं करा. खाली जावा, वर या, खाली जावा, वर या, खाली जावा, वर या. रेग्युलर करा. 50 करा, 50-50चे 100. ही पुन्हा असं करा.
हे प्रत्येक आयटम 50च करायचा. एक स्टेप 50, एक स्टेप 50. कळ लागली पाहिजे शरीराला. आणि एक महत्त्वाचा मुद्दा, ज्यावेळेस व्यायाम करून आपल्याला कळ लागते, ती कळ लागते त्याच्या पुढचा व्यायाम खरा असतो. कळ लागते म्हणून सोडू नका. कळ लागायली की व्यायाम चांगला व्हायला म्हणायचं, शेवटपर्यंत करायचं. हे हे जे आहे ना, हे आता बघा, हे कसं करायचं.
संरक्षण मंत्री राजनाथ सिंह 2 दिवसांच्या महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत.
आता हे असं झालं, दोन्ही हाताने धरा वाटलं आणि असं करा.
पुण्यात आगमन झालं. सकाळी सिम्बायोसिस पदवीप्रदान समारंभ त्यांच्या उपस्थितीत तसंच DRDO इथं संरक्षण मंत्र्यांच्या उपस्थितीत एक महत्त्वाची त्यानंतर ते नाशिकला रवाना होतील.
50 करा, 50.
नाशिकमध्ये स्वदेशी बनावटीच्या तेजस MK1
आता ही व्हिडिओ बनवण्यासाठी मी 2 2, 3 3, 4 4, 10 10 फक्त काउंट करायलो, पण ही 50 50 झाल्याशिवाय थांबायचंच नाही. तर अशा पद्धतीनं व्यायाम करा. माझी सर्व मित्रमंडळीला विनंती आहे, असे वेगवेगळे व्यायाम जसे जमतील तसे. आता मी हे 500 मीटरचं ग्राउंड, हे 500 मीटरच्या ग्राउंडला 20 राऊंड पळत मारून आलो आहे. पाय दुखतील, कंबर दुखल, काही विचार करू नका. 4-8 दिवस दुखतं आहे, पुन्हा मजबूत होतं आहे, ते शिरा मजबूत होत्यात आणि पुन्हा पळाल्याशिवाय करमत नाही. अशा पद्धतीचं शरीर मजबूत ठेवा, निरोगी ठेवा. रेग्युलर व्यायामला माझी वारंवार विनंती आहे सर्व मित्रमंडळीला, तुळजाभवानी स्टेडियमवर रेग्युलर व्यायामला या आणि आपलं शरीर निरोगी ठेवा. दवाखान्यात जाऊ नका, तुमच्या घरीच तुमचं आयुष्य सुखी समाधानाने जगा आणि रेग्युलर व्यायामला याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथे थांबतो. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच शरीराच्या हिताचे, आपल्या सुखासाठी सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.